नमस्कार मित्रांनो, San Infotechमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे, पण CUET PG परीक्षेच्या प्रक्रियेमुळे थोडं कन्फ्युजन झालंय, नाही का? तर अजिबात काळजी करू नका, कारण आज आपण एन टी एच्या अधिकृत माहितीपत्रकावरून या परीक्षेची ए टू झेड माहिती अगदी सोप्या मराठीत समजून घेणार आहोत. आम्ही इथे आहोतच किचकट माहिती सोपी करण्यासाठी. हो, आम्ही समजू शकतो, ही जी पोस्ट ग्रॅज्युएशनच्या ॲडमिशनची प्रक्रिया आहे ना, ती थोडीशी गोंधळात टाकणारी वाटू शकते. पण खरं सांगतो, काळजीचं काहीच कारण नाही. आजच्या या सविस्तर माहितीनंतर आपण प्रत्येक टप्पा इतका व्यवस्थित समजून घेऊ की परीक्षेला सामोरे जाताना मनात कोणतीही शंका नसेल, फक्त आत्मविश्वास असेल. बरं, मग आपला आजचा प्रवास कसा असणार आहे? चला, एक नजर टाकूया. आपण सहा महत्त्वाच्या भागांमध्ये ही सगळी माहिती बघणार आहोत. सगळ्यात आधी सुरुवात कशी करावी, मग परीक्षा पद्धत समजून घेऊया, त्यानंतर अर्ज कसा भरावा, मग बघू परीक्षेपूर्वीची तयारी, त्यानंतर नियम आणि निकाल आणि शेवटी काही महत्त्वाचे मुद्दे. म्हणजे अगदी सुरुवातीपासून निकालापर्यंत सगळं काही कव्हर होणार आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या सेक्शनपासून. सुरुवात कशी करावी? कोणत्याही परीक्षेसाठी योग्य सुरुवात खूप महत्वाची असते, नाही का? चला तर मग पायाभूत माहितीने सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला प्रश्न, ही परीक्षा नक्की घेतो कोण? तर ही जबाबदारी आहे एन टी एची. एन टी ए म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सी. ही भारत सरकारने बनवलेली एक स्वतंत्र संस्था आहे. तिचं मुख्य काम काय? तर देशभरातल्या महत्त्वाच्या प्रवेश परीक्षा अगदी पारदर्शकपणे आणि एकाच स्टँडर्डनुसार घेणं.
ओके, मग CUET PG म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक कॉमन परीक्षा आहे सगळ्या युनिव्हर्सिटीजसाठी. म्हणजे आता प्रत्येक युनिव्हर्सिटीसाठी वेगळा फॉर्म, वेगळी परीक्षा, हा सगळा त्रास वाचला. फक्त एक परीक्षा द्या आणि देशभरातल्या अनेक मोठ्या सेंट्रल आणि इतर युनिव्हर्सिटीजमध्ये ॲडमिशनसाठी पात्र व्हा. किती सोपं झालंय बघा.
आता ज्या गोष्टीकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही त्या म्हणजे महत्त्वाच्या तारखा. लगेच कुठेतरी लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा. ऑनलाईन अर्ज भरणं सुरू होईल चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून ते चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजे बरोबर एक महिना वेळ आहे. फॉर्ममध्ये काही चूक झालीच तर ती दुरुस्त करण्यासाठी अठरा ते वीस जानेवारी हा छोटासा वेळ मिळेल आणि तुमची मुख्य परीक्षा होईल मार्च दोन हजार सव्वीसमध्ये. या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा.
आता फी किती आहे ते बघूया. ही जी फी आहे ना, ती दोन टेस्ट पेपर्ससाठी आहे. जनरल कॅटेगरीसाठी आहे चौदाशे रुपये. जर तुम्ही जेन ई डब्ल्यू एस किंवा ओबीसी एन सी एलमध्ये असाल तर बाराशे रुपये. एस सी, एस टी किंवा थर्ड जेंडरसाठी अकराशे रुपये आणि पी डब्ल्यू डी उमेदवारांसाठी एक हजार रुपये. आणि हो, जर तुम्हाला दोनपेक्षा जास्त पेपर्स द्यायचे असतील तर प्रत्येक अतिरिक्त पेपरसाठी वेगळी फी लागेल.
ठीक आहे, तारखा समजली, फी समजली. आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. सेक्शन दोन, परीक्षा पद्धत समजून घ्या. तयारी करण्याआधी परीक्षेचा पॅटर्न काय आहे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे.
तर बघा, ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट, सीबीटी. परीक्षेचा वेळ आहे फक्त नव्वद मिनिटं, म्हणजे दीड तास. आणि या दीड तासात तुम्हाला सोडवायची आहेत पंचाहत्तर प्रश्न, म्हणजे एका प्रश्नासाठी जवळपास सव्वा मिनिट मिळतंय. माध्यम इंग्रजी आणि हिंदी असं दोन्ही असेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक उमेदवार जास्तीत जास्त चार टेस्ट पेपर्स निवडू शकतो. आता जरा लक्ष देऊन ऐका, मार्किंग स्कीम ही खूप महत्वाची आहे. प्रत्येक बरोबर उत्तरासाठी तुम्हाला मिळतील प्लस फोर, म्हणजे चार गुण. पण इथेच एक ट्विस्ट आहे. जर उत्तर चुकलं तर तुमचा एक मार्क कापला जाईल. हो, निगेटिव्ह मार्किंग आहे. त्यामुळे उगाच अंदाजपंचे उत्तर देऊ नका. जे येत नाही ते सोडून दिलेलं बरं, कारण त्यासाठी शून्य मार्क मिळते. या परीक्षेसाठी पात्रता काय आहे? तर एकदम सोपं आहे. ज्यांनी बॅचलर्स डिग्री पूर्ण केली आहे किंवा जे फायनल इयरला आहेत, ते सर्वजण ही परीक्षा देऊ शकतात. आणि चांगली गोष्ट म्हणजे वयाची कोणतीही अट नाहीये. पण एक मोठी पण आहे इथे. प्रत्येक युनिव्हर्सिटीचे स्वतःचे काही वेगळे नियम असू शकतात. त्यामुळे ज्या युनिव्हर्सिटीत ॲडमिशन घ्यायचं आहे, तिथली पात्रता एकदा त्यांच्या वेबसाईटवर जाऊन नक्की तपासा.
चला, आता पुढच्या सेक्शनकडे जाऊया. सेक्शन तीन, अर्ज कसा भरावा. फॉर्म भरताना कोणतीही चूक होऊ नये यासाठी प्रत्येक स्टेप आपण काळजीपूर्वक समजून घेऊ.
ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. फक्त चार स्टेप्स आहेत. स्टेप वन, आधी रजिस्ट्रेशन करा. तुम्हाला एक ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड मिळेल. स्टेप टू, त्या नंबरने लॉग इन करून सगळी माहिती भरा आणि परीक्षेची शहरं निवडा. स्टेप थ्री, तुमचा स्कॅन केलेला फोटो आणि सही अपलोड करा. आणि शेवटची स्टेप फोर, ऑनलाईन फी भरा. झालं, तुमचा फॉर्म सबमिट.
परीक्षा केंद्र निवडताना काही नियम आहेत. तुम्हाला दोन शहरं निवडण्याचा ऑप्शन मिळेल, पण ही शहरं तुमच्या कायमच्या किंवा सध्याच्या पत्त्याच्या राज्यातलीच असली पाहिजेत. एन टी ए प्रयत्न करेल की तुम्हाला निवडलेलंच शहर मिळावं, पण अंतिम निर्णय त्यांचाच असतो. शहरांची पूर्ण लिस्ट तुम्हाला इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये मिळेल.
बरं, फॉर्म भरून झाला. आता पुढचा टप्पा येतो तो म्हणजे परीक्षेच्या दिवसाची तयारी. चला बघूया सेक्शन फोर, परीक्षेपूर्वीची तयारी.
एक गोष्ट अगदी लक्षात ठेवा. तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते घरी पोस्टाने किंवा ईमेलवर येणार नाही. ते तुम्हाला एन टी एच्या वेबसाईटवर जाऊन स्वतः डाउनलोड करायचं आहे. आणि हे ॲडमिट कार्डच तुमचं परीक्षेचं तिकीट आहे. याच्याशिवाय एंट्री नाही.
आता परीक्षेच्या दिवशी काय सोबत न्यायचं आणि काय नाही हे नीट समजून घ्या. सोबत काय हवं? ॲडमिट कार्डचे प्रिंट, एक पासपोर्ट साईज फोटो, तुमचा ओरिजिनल ओळखपत्र, जसं की आधार किंवा पॅन कार्ड, आणि एक साधा पारदर्शक बॉल पेन. आणि काय नाही न्यायचं? मोबाईल, कॅल्क्युलेटर, कोणतंही इलेक्ट्रॉनिक गॅजेट, बॅग, पाकिट, खाण्याचे पदार्थ, दागिने हे सगळं घरीच ठेवून या. चला, आता आपण पोचलो आहोत पाचव्या सेक्शनवर. परीक्षा देणं जितकं महत्वाचं आहे, तितकंच परीक्षेचे नियम आणि निकालाची प्रक्रिया समजून घेणंही गरजेचं आहे.
तर बघूया नियम आणि निकाल. एन टी एची एक खूप चांगली गोष्ट म्हणजे पारदर्शकता. निकाल लावण्याआधी एन टी ए एक प्रोव्हिजनल आन्सर की वेबसाईटवर टाकते, म्हणजे तुम्ही तुमची उत्तरं तपासू शकता. जर तुम्हाला वाटलं की एखादं उत्तर चुकीचं आहे, तर तुम्ही प्रतिप्रश्न दोनशे रुपये फी भरून त्याला चॅलेंज करू शकता. त्यानंतर तज्ज्ञ ते तपासतात आणि मग फायनल आन्सर की जाहीर होते.
हा मुद्दा नीट समजून घ्या. एन टी एची भूमिका कुठे संपते आणि युनिव्हर्सिटीची कुठे सुरू होते. एन टी एचं काम आहे परीक्षा घेणं, अँसर की जाहीर करणं आणि तुम्हाला तुमचा एन टी ए स्कोअर देणं. बस, इथे एन टी एचं काम संपलं. यानंतर त्या स्कोअरच्या आधारावर मेरिट लिस्ट बनवणं, काउन्सिलिंग घेणं आणि ॲडमिशन देणं हे सगळं काम त्या त्या युनिव्हर्सिटीचं असतं.
तर मित्रांनो, ही होती CUET PG दोन हजार सव्वीस सत्तावीस परीक्षेबद्दलची संपूर्ण आणि अधिकृत माहिती. आशा आहे की तुमच्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील. आता एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याचा एक स्टेप बाय स्टेप व्हिडिओ हवा आहे का? जर हवा असेल तर कमेंटमध्ये how to apply असं नक्की लिहा. तुमच्या कमेंट्स पाहूनच आम्ही पुढचा व्हिडिओ बनवू. आणि हो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी San Infotech चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.